सर्माने व्यवस्थित आणि देशाची लोकथा टिकवण्याच्यासाठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघितले आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचा अडचण करून देत मला असंच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी या काळात महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात प्रश्नासाठी असे मोर्चे निघाले आणि काळा गोळा आणि त्याचा परिसर तिचे मासे एक प्रकारचा इतर निर्माण करावे हे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सर्वांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण आजार घेतो आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हा आम्हाला दिला त्याचं जतन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही फकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्समराव जाणकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं फर्च होत की सत्तेचा गैरवापर सातत्यानं केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मदे असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टरना सांगितलं सिद्ध करून द्या どうぞ。Yeah, हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपरा करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मतदानाची करून खालणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इसून जाताना आपल्याला आज निघाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी सात खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परची किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही चिकन कशी याची खबरदारी घेऊ एवढंच ये श्री कृष्ण संजू अली अफसर सरकार जी राधा